नमस्कार, मी डॉक्टर विशाल कोरडे, संस्थापक अध्यक्ष, दिव्यांग सोशल फाउंडेशन अकोला. मित्रांनो, अंध बांधवांना मतदान करताना येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी दिव्यांग सोशल फाउंडेशनच्या माध्यमाने आम्ही प्रयत्न करीत आहोत आणि हे प्रयत्न संपूर्ण अकोला जिल्ह्यात आम्ही राबवतो आहोत. विशेष म्हणजे अंध बांधवांच्या घरी जाऊन त्यांना मतदान करण्याविषयी आम्ही त्यांची प्रार्थना घेतो आहे, प्रेयर घेत आहोत. त्याचबरोबर त्यांना ब्रेल लिपीच्या सहाय्याने कसं मतदान करावं, ते गुप्त मतदान असावं, याच्यासाठी आम्ही सर्व माहिती त्यांना देत आहोत, प्रशिक्षण देत आहोत. आणि आज इथे प्रशिक्षण कार्यशाळेत अंध बांधव मोठ्या संख्येने आलेले आहे आणि यांना प्रत्येक अंध बांधवांना ब्रेल लिपीच्या सहाय्याने मतदान कसं केलं पाहिजे याची माहिती आम्ही देत आहोत. आणि त्यातील काही प्रशिक्षणार्थी जे मतदान करणार आहेत ते आपल्या इथे आलेले आहेत. आपलं नाव सांगा.
माझं नाव प्रसन्न तापी आहे. मी दिव्यांग आहे, तरी विशाल कोरडे सरांनी मला ब्रेल लिपीच्या साहाय्याने गुप्त मतदान कसे करायचे याचे प्रशिक्षण दिले आहे. तसेच दिव्यांग सोशल फाउंडेशननी मतदान केंद्रापर्यंत कसे पोहोचायचे आहे त्यासाठी जी काही मदत लागणार आहे ती दिव्यांग सोशल फाउंडेशन देणार आहे.
आणि तू मागच्या वेळेस पण मतदान केलं होतं, त्याच्यासाठी दिव्यांग सोशल फाउंडेशननं काय मदत केली होती ते पण सांग.
ॲटोरिक्षा पुरवली होती घरापासून मतदान केंद्रापर्यंत.
येस, आणि यावर्षी पण ती व्यवस्था आपल्यापर्यंत आहे, तर नक्की तू त्याचा फायदा घेशील.
बिलकुल.
तू इतर अंध बांधवांना काय सांगशील?
की मतदान हे आपलं अधिकार आहे आणि तो आपण अंध आहे किंवा आपण जे काही आहे त्याला काय न डबकता आपला हक्क बजवायचा आहे.
हा, येस, म्हणजे मी मतदान करणार.
करेल.
Okay, yes, thank you.